योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की, साई बाबा की, साई बाबा की. साईबाबा साईबाबा यांचा जन्म अठराशे अठराशे सत्त्याण्णव ते अठराशे सत्त्याण्णव मध्ये झाला आणि त्यांनी आपली समाधी शिर्डी येथील शिर्डीमध्ये पवित्र या ठिकाणी घेतली. त्यांनी आपल्या जनतेला आणि त्यांच्या भक्तांना कायम संदेश दिला. साईबाबा हे श्रद्धा आणि सबुरी, श्रद्धा सबुरी, सबका मालिक एक, साईबाबा कायम म्हणायचे. एकतेने राहा, एकतेने राहिले की सगळे कामे नीटपणे पार पडतात. आणि सबुरी, श्रद्धा आणि सबुरी, श्रद्धा म्हणजे कायम एकमेकांवर श्रद्धा ठेवा. श्रद्धेने राहिले श्रद्धेने राहिले की कोणावर कोणाचेही भांडण तंटे होत नाही. सबुरी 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 म्हणजे संयम पाळायचा. काही कधीही कोणतेही काम करताना संयम पाळला की सर्व काम नीटपणे पार पडतात. सबका मालिक एक. ही पूर्ण पृथ्वी ही पूर्ण पृथ्वी एका ईश्वराने प्रकट केलेली आहे, म्हणून ह्या पूर्ण पृथ्वीचा मालिक एकच आहे. म्हणून कोणत्याही प्रकारचा जातीभेद जातीभेद करायचा नाही असे साईबाबांनी आपल्याला दर्शन असे साईबाबांनी आपल्याला सांगितले. साईबाबांचे निसर्गावर व प्राण्यांवर खूप प्रेम होते. त्यांनी निसर्गाला व प्राण्यांना कोणतीही हानी पोहोचू देऊ नका असे आवाहन दिले. त्यांनी एकात्मता, सद्भावना या या असा संदेश दिला. एकात्मतेने त्यांनी आपल्याला विश्वास दिला. साईबाबा हे एक फकीर संत होते. त्यांनी त्यांनी पूर्ण पूर्ण वर्ष पूर्ण त्यांची जीवन त्यांनी भिक्षा मागून भिक्षा मागून काढलं. ते मांजरपाट व वरती पांढरा कपडा पांढरा कपडा घालायचे. त्यांनी आपलं पूर्ण जीवन चरित्र पूर्ण जीवन पूर्ण जीवन चरित्र भिक्षा मागून भिक्षा मागून श्रद्धा सबुरी, श्रद्धा श्रद्धेने जर काम केलं तर श्रद्धा आपल्या श्रद्धाने जर काम केलं तर तर आपल्याला पूर्णपणे यश मिळतं. आणि सबुरी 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 म्हणजे संयम पाळायचा. कोणतेही काम करताना संयम पाळत राहायचा. संयमाने आपले काम परत नीट नीटपणे पार पडते. आता आपल्या समोर एक साईबाबाचे एक नाटक सादर करणार आहोत, परंतु त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर मी एक घोषणा देत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की, साई बाबा की, साई बाबा की. आता आपल्या समोर एक नाटक सादर होणार आहे. साई बाबा की, साई बाबा की.
मित्रांनो, आताच आपला मित्र सुचितने आपणा सर्वांना साईबाबांच्या जीवन चरित्राबद्दल अत्यंत उपयुक्त आणि महत्वाची माहिती दिली.
Thank you.
बाबांनी शिकवलं की श्रद्धा आणि सबुरी ठेवा. आपण जे काम करतो, जे कर्तव्य करतो, जे कर्म करतो, त्या कर्मावर आपलं श्रद्धा असली पाहिजे आणि सबुरी म्हणजे संयम असला पाहिजे. आपण केलेल्या कामाचं फळ आपल्याला लगेच मिळेल अशी अपेक्षा न ठेवता आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवून ते कर्तव्य पर्यंत जर पूर्ण केली तर आपल्याला त्या संयमाने यश प्राप्त होतं, म्हणजेच फळ प्राप्त होतो. हे साईबाबांची शिकवण. आणि सबका मालिक एक, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, प्रत्येकाचा मालिक एक आहे, तो ईश्वर एक आहे, तो भगवान एक आहे. आणि अशा वेळी आपण त्या ईश्वरावर, त्या भगवानावर, त्या अल्लावर जर आपण विश्वास ठेवला आणि श्रद्धा दाखवली तर निश्चित आपल्याला यश मिळतं. हेच यातून व्यक्त होतं. आणि आपल्या समोर आपण सर्वांना माहिती आहे, बस आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबांनी आपला संपूर्ण जे शिर्डीकर आहे त्यांचं वेळोवेळी प्रत्येक संकटातून हरण केलेलं आहे आणि संकटात वाचवलेलं आहे. आणि अशा वेळी जेव्हा बाबा संपूर्ण शिर्डी भुकेने व्याकुळलेली होती, भूकग्रस्त झालेली होती, अशा वेळी आपल्या हाताने खिचडी शिजवून त्या संपूर्ण शिर्डीकरांना, त्यांच्या भक्तांना खिचडी खाऊ घातली. आणि तोच सीन आपण या संपूर्ण रॅलीमध्ये जे शिर्डी या ठिकाणी शिर्डी परिक्रमा दोन हजार सव्वीस पार पडली, अप्रतिमरित्या आपल्या या सर्व कलाकारांनी आणि भक्तांनी सादर केला. खरं तर मला सांगायला अतिशय आनंद या निमित्ताने होतो की गौतम पब्लिक स्कूलचं नाव ज्या पद्धतीने शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा या सर्व क्षेत्रात आहे, त्यामध्ये आपण अध्यात्माची अध्यात्माची सुद्धा जोड त्याला देतो. कारण अध्यात्म आपल्याला आपल्या जीवनाप्रती अधिक सजग बनवतं आणि खऱ्या अर्थानं जीवन कसं जगायचं हे शिकवतो. आणि म्हणून तेच शिकवणारा हा सुंदरसा संदेश की बाबा म्हटले की मी खिचडी बनवली आणि खाऊ घातली, याचा अर्थ इतरांचे पोट भरणे, इतरांची भूक शमवणे, इतरांची भूक भागवणे हे सर्वात महत्वाचं दान आहे. गौतम पब्लिक स्कूलमध्ये सुद्धा होतं, कारण आपल्या गौतम पब्लिक स्कूलची मेस तुम्हा सर्वांचं पोट भरवते, तुमची भूक भागवते आणि तुम्हाला तंदुरुस्त बनण्यासाठी अतिशय योग्य असा आहार प्रदान करते. आणि म्हणून तो संदेश किंबहुना आपण आपल्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये या छोट्याशा नाटिकेच्या द्वारे सादर करीत आहोत सादर करीत आहेत हे सगळे तुमचे मित्र कलाकार. यामध्ये बाबा जे बनले ते बाबांनी तर अक्षरशः तुम्हाला मुद्दाम या गोष्टीची कल्पना अगोदर द्यायची आहे की ज्या ठिकाणी या मध्ये प्रदक्षिणा चालू होती तर आमचा ट्रॅक्टर, आपल्या शाळेचा ट्रॅक्टर थांबून थांबून ट्रॅक्टरची पूजा केली गेलेली आहे. ट्रॅक्टरची पूजा केली, बाबांची पूजा केली, भक्तांची पूजा केली, आमची पूजा केली. मी म्हणतो हे आमचं अमहत भाग्य आहे की आम्हाला बाबांची सेवा या पद्धतीने करण्याची संधी प्राप्त झाली आणि ही संधी प्राप्त झाली ती बाबांच्या आशीर्वादामुळे आणि आपल्या कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे आदरणीय चेअरमन अशोकरावजी काळे साहेब, आदरणीय आशुतोष दादा, चैतालीताई आणि प्राचार्य सरांमुळे. आणि म्हणून त्यांच्या या विश्वासात सार्थ ठरण्याचा आपल्या या कलाकारांनी पूर्ण प्रयत्न केला आणि त्याची प्रति प्रचिती संपूर्ण शिर्डीकरांनी घेतली. आणि मुद्दाम सर, मला मुद्दाम या ठिकाणी नमूद करायचंय की जेव्हा परिक्रमा संपली, ती परिक्रमा संपून जेव्हा आम्हाला बाबांचं दर्शन देण्याची घेण्याची संधी प्राप्त झाली, ते दर्शन घेत असताना साक्षात लोक समोर ओरिजिनल बाबांचे दर्शन घेत होते आणि त्यानंतर लगेच आपल्या या बाबांचे सुद्धा दर्शन घेत होते. साक्षात त्या बाबांचा मला वाटतं काही अंश आपल्या या विद्यार्थ्यांमध्ये आम्हाला सगळ्यांना अनुभवास मिळाला. आणि त्यानंतर जेव्हा स्टेजवर आपल्या या विद्यार्थ्यांचं, या कलाकारांचं आणि गौतम पब्लिक स्कूलचा सन्मान होत होता, तेव्हा समस्त उपस्थित प्रेक्षकांनी दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवल्या आणि अभिनंदन आणि आभार व्यक्त केले. मला वाटतं यापेक्षा मोठी पोचपावती या निमित्ताने आणि बाबांचे आशीर्वाद दुसरे कुठले नसावेत आणि हे आशीर्वाद सदैव आपल्या संपूर्ण गौतम परिवारावर बनून राहो, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांवर बनून राहो आणि तुम्हाला सदैव आयुरारोग्य प्राप्त व्हावं आणि या शाळेसह तुमच्याही आयुष्यात तुमची भरभराट हो, हीच कामना या निमित्ताने साईबाबांच्या चरणी करतो. आणि यानंतर आपणासमोर आपले हे कलाकार अगदी साडेतीन मिनिटाची छोटीशी नाटिका की ज्यामध्ये बाबांनी त्या काळामध्ये संपूर्ण शिर्डीकरांची भूक भागवण्यासाठी स्वतःच्या हाताने शिजवलेली खिचडी खाऊ घातली. तो सीन, तो दृश्य आपण या ठिकाणी याची देही याची डोळे डोळा अनुभवणार आहोत. आणि सर्वांनी समोर या, समोर पुढच्या बाजूने येऊन अनुभवा, तुम्हाला शेजारी कडेने कळणार नाही, समोरच्या बाजूला या. वन टू थ्री स्टार्ट. बोला सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
और तुम तीनों भी यही खाना खा लेना। खिचड़ी बन रही है। दीजिए साई। साई, एक मुट्ठी दाल चावल डाला है पतीले में। इतनी खिचड़ी हमारे लिए पूरी नहीं पड़ेगी और आप इन्हें भी न्योता दे रहे हैं। रघुनाथ, मन में विश्वास हो और बांटने की भावना हो तो सब संभव है।
साई, ये तुम क्या कर रहे हो? साई, आश्चर्य! ये ये कैसे संभव है साई? अगर हमने ऐसा किया होता तो हमारा हाथ जल गया होता।
भूखे का पेट भरने की चाह हो तो हर राह आसान हो जाती है, असंभव भी संभव हो जाता है। और ऐसे शुभ काम में तो पूरी कायनात हमारी मदद करती है और पंच महाभूत भी। मैंने तो बस अपनी श्रद्धा और विश्वास इसमें मिलाया था। तुम सब भी खा लेना, मुझे विश्वास है ये सबके लिए काफी होगी। ये हमारे साई का प्रसाद है। ये सिर्फ अनाज से नहीं, उनके प्रेम से बनता है और कभी खत्म नहीं होता। साई।
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की, साई बाबा की, साई बाबा की.